Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग संघर्ष समितीच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय कोकण भवन व नगरपालिका प्रशासन संचालनालय कार्यालय येथे लाक्षणिक उपोषण. महाराष्ट्र राज्य नगरपरिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग संघर्ष समितीच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय कोकण भवन व नगरपालिका प्रशासन संचालनालय कार्यालय येथे लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले. नगरपरिषद नगरपंचायतमधील कामगारांच्या प्रलंबित मागण्यांकडे ज्या मागण्यांपैकी मुख्य मागण्या माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समवेत राज्याचे मुख्य सचिव, वित्त विभाग सचिव, सामाजिक न्याय विभागाचे सचिव आणि नगरविकास विभागाचे सचिव यांच्या उपस्थितीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये झालेल्या निर्णयांची अंमलबजावणी 1 वर्ष आणि 3 महिने होऊनही झालेली नाही याकडे प्रामुख्याने लक्ष वेधण्याकरिता कोकण भवन विभागीय आयुक्त कार्यालयावर व नगरपालिका प्रशासनालय कार्यालय येथे नगरपरिषद आणि नगरपंचायत संवर्ग संघर्ष समितीचे निमंत्रक व म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, संघर्ष समितीचे नेते व म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे कार्याध्यक्ष संतोष पवार, संघर्ष समितीचे नेते व म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे सरचिटणीस अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले व त्यानंतरच झालेल्या सभेत पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. तसेच येत्या 20 जुलै 2024 रोजी पनवेल महानगरपालिकेतील कामगारांसह कोकण विभागीय भव्य मेळावा पनवेल येथे घेण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली. या प्रसंगी कामगारांना मार्गदर्शन करण्यात आले. आंदोलनाप्रसंगी कोकणातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष राकेश पाटील, भूषण काबाडी, अजिंक्य हुलवणे, शैलेश गायकवाड, अनंत पाटील, दत्तगुरू म्हात्रे, रवींद्र आयनोडकर, संतोष कुडेकर, नरेंद्र नांदगावकर, मनोज पुलेकर, आलिम मुल्ला चव्हाण, सचिन रासालकर, राहुल गायकवाड, हरेश जाधव, मधुकर भोईर, रमेश कांबळे, सीताराम दादा म्हासकर, श्रीमती संगीता सोलंकी, दत्तात्रय डोहले, माधव सिद्धेश्वरे, राजेश सोलंकी, जितेंद्र पाडावे इत्यादी कोकण विभागातील नगरपरिषद नगरपंचायत कामगार नेते व प्रतिनिधी व भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.